टॅटूत असलेलं दाऊदचं नाव, मोहसिन नावाचा मित्र आणि लग्नाचा तगादा. उरणमधलं yashashree shinde हत्याकांड सध्या या तीन महत्वाच्या दुव्यांवर अडकून आहे. या दुव्यांवर पोलिसांच्या हाती आतापर्यंत आलेली माहिती तर या प्रकरणाला एक वेगळ्या दिशेनं घेऊन चालली आहे. पण खरंच समोर आलेली माहिती आहे तशीच आहे की त्यामागेही आणखी काही घडलंय? पोलिसांचं नेमकं म्हणणं काय? त्यांच्या दिलेल्या ताज्या अपडेट मधली माहिती नेमकं काय सांगते? सगळं या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. yashashree shinde प्रकरणात 30 जुलैच्या दिवशी कर्नाटकातल्या गुलबर्गा जिल्ह्यातल्या शाहपूर इथून दाऊद शेख या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. तोपर्यंतच्या माहितीनुसार दाऊदने यशश्रीला 15 वर्षांची असताना पहिल्यांदा पाहिलेलं. त्यानंतर तिच्या तो मागे लागला, तिला त्रास देत राहिला. 2019 मध्ये त्याच्या विरोधात यशश्री शिंदेचं लैंगिक शोषण केल्याप्रकरणी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला गेला. काही काळ तुरुंगात राहून काही काळापूर्वी जामिनावर सुटून दाऊदने तिला गाठून तिची हत्या केली असं समोर आलं. तिचा मृतदेह सापडला तेव्हा तिचा चेहरा विद्रूप झालेला, अंगावर 3-4 वार होते, गुप्तांगावर मोठी जखम होती. त्यामुळे दाऊदने निर्घृणपणे तिची हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज त्यावेळी दर्शवला गेलेला. पण त्यानंतर त्या दोघांच्या भेटी आधीचं CCTV footage समोर आलं. काळे कपडे घालून यशश्री दाऊदला भेटायला गेल्याचं त्यातून स्पष्ट झालं. त्यामुळे दाऊदने तिचं अपहरण केल्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. पण मग यशश्री दाऊदला भेटायला का गेलेली? असं काय घडलं ज्यामुळे यशश्रीला दाऊदला भेटायला जावं लागलं? या अँगलने पोलिसांचा तपास सुरू झाला. दाऊदला ताब्यात घेतल्यावर तपास पुढे सरकायला लागला तसं या प्रश्नाचं उत्तर मिळायला लागलं. दाऊद जामिनावर बाहेर आल्यावर त्याने आधी आपलं आजोळ गाठलं. पण आजोळी म्हणजे कर्नाटकात जाऊनही तो यशश्रीला संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता. ती त्याचे फोन उचलत नव्हती, पण दाऊदने फोन करून करून तिला त्रास देऊन फोन उचलायला भाग पाडलं. मग ते बोलणं चालूच राहावं म्हणून त्याच्याकडे असलेल्या तिच्या काही फोटोचा वापर करून घेतला. आपल्याकडे असलेले फोटो सोशल मीडियावरती अपलोड करण्याची धमकी त्याने दिली. त्यानंतर तिला तो ब्लॅकमेल करू लागला. त्यानंतर तो 23 जुलैला नवी मुंबईत आला, मित्राच्या घरी उतरला आणि तिच्याकडे भेटण्यासाठी वेळ मागायला लागला. तेव्हा दाऊदची मानसिक स्थिती चांगली नाहीये, त्याला भेटायला जाऊ नको असं यशश्रीला तिच्या मित्राने सांगूनही तिने दाऊदला भेटायला जायचं ठरवलं. बोलण्यातून मार्ग काढण्याच्या हेतूने ती त्याला भेटायला गेली. तिथे त्यांच्यात वाद झाले आणि त्याने तिच्यावर चाकूने वार केले, तिची हत्या केली.
प्राथमिक अंदाजातून, प्राथमिक तपासातून समोर आलेली ही माहिती. पण आता पोलिसांकडून नव्याने आलेल्या माहितीनंतर या प्रकरणाला आणखी एक वेगळा अँगल मिळायला लागलाय. पोलिसांच्या नव्या माहितीनुसार मोहसिन नावाचा दाऊदचा मित्र आहे, तोही या प्रकरणात महत्वाचा दुवा ठरू शकतोय. पोलीस सूत्रांनुसार त्यांना यशश्रीच्या मोबाईलचे CDR मिळालेत. त्यानुसार तिचं दाऊद बरोबरच या मोहसिनशी सुद्धा बोलणं व्हायचं हे उघड झालंय. दाऊद जामिनावर सुटून आल्यानंतर काही काळाने यशश्री आणि त्याच्यात बोलणं व्हायला लागलं. त्या दोघांमध्ये वादावादी व्हायची तेव्हा ते एकमेकांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर किंवा व्हॉट्सअपवरती ब्लॉक करायचे. त्यावेळी या मोहसिनच्या माध्यमातूनच त्यांचं एकमेकांशी बोलणं व्हायचं असंही तपासातून समोर आलंय. पण या हत्येमागे लव्ह ट्रायंगल असू शकतो का असाही सवाल आता विचारला जातोय. मोहसिन बरोबर बोलत असल्याने दाऊद यशश्रीवर रागवायचा आणि त्यातूनच त्याने तिची हत्या केली असं झालेलं असू शकतं का, अशाही दिशेने प्रश्न विचारले जात आहेत. पण तपासातून अद्याप तरी असा अँगल समोर आलेला नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. यशश्रीचं आणि मोहसिनचं बोलणं व्हायचं, पण त्याचं आणि यशश्रीचं मैत्री पलीकडे नातं होतं, ते दाऊदला खुपायला लागलं आणि पुढचा सगळा प्रकार घडला असं आतापर्यंतच्या तरी तपासातून आलेलं नाही असं पोलिसांनी सांगितलंय. दुसरीकडे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशश्रीच्या अंगावर 2 टॅटू आढळले. त्यातल्या एका टॅटूत दाऊदचं नाव असल्याचं समोर आलंय. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात दाऊदच्या समोर यशश्रीच्या अंगावर हा टॅटू काढला गेला होता असंही सांगितलं जातंय. हा टॅटू यशश्रीने स्वखुशीने काढलेला की दाऊदने जबरदस्तीने तो काढायला लावलेला? आणि हे झालं एका टॅटू बद्दलचं. तिच्या अंगावर असलेला दुसरा टॅटू काय होता हे सगळे प्रश्नही आता या संदर्भात निर्माण व्हायला लागलेत. आता तो टॅटू तिने स्वतःच्या मर्जीने काढलेला असं समोर आलं तर या प्रकरणाला आणखी वेगळं वळण मिळेल. पण जर तो तिच्याकडून दाऊदने बळजबरीने काढून घेतलेला असं समोर आलं तर ती तिच्या हत्येआधीची पूर्वतयारी होती का? आपल्यावर संशय येऊ नये म्हणून त्याने तिला तसं करायला लावलं होतं का? हाही सवाल निर्माण होणार आहे. त्यामुळे हा या केसमधला आणखी एक महत्वाचा मुद्दा ठरू शकतो. या दिशेने तपास करण्यासाठी पोलीस आता टॅटू कुठे काढला गेला होता, कोणी काढला होता याबाबतचा तपासही करू लागलेत. 25 जुलैला यशश्रीचा मृत्यू झाला. त्या भेटीआधी म्हणजे 24 जुलैला सुद्धा यशश्री आणि दाऊद हे दोघ जण नवी मुंबईत भेटले होते. त्या भेटीत नेमकं काय घडलं, त्या भेटीत असं काही बोलणं झालं का ज्यामुळे दुसऱ्या दिवशी तो खुनाच्या तयारीतच आला, हेही पोलिसांच्या तपासातून अजून बाहेर येणं बाकी आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणखी एक महत्वाची माहिती समोर आली आहे. दाऊद यशश्रीला लग्नासाठी तगादा लावत होता. तिने आपल्याबरोबर बँगलोरला यावं असं त्याला वाटत होतं. लग्न करून बँगलोरला राहावं असंही त्याला वाटत होतं. पण तिने या साऱ्यासाठी नकार दिलेला. 2019 मध्ये त्याच्यावर तिच्या कुटुंबियांनी दाखल केलेल्या पॉक्सो अंतर्गत गुन्ह्यावरून तिच्या कुटुंबियांना त्यांच्यात काही पुढे घडलेलं रुचलं नसतं हे तर स्पष्ट आहे. त्यामुळेही ती त्याला आपल्यापासून दूर लोटण्याचा प्रयत्न करत होती अशीही शक्यता निर्माण होते. पण मग लग्नाला नकार देतेय या रागातून त्याने तिची हत्या केल्याचा अंदाज पोलिसांनी सध्या वर्तवलेला आहे. आता आणखी 5-6 दिवस दाऊदची पोलीस कोठडी असणार आहे. या 5-6 दिवसातल्या तपासातून या साऱ्या प्रश्नांवरती प्रकाश पडू शकतो. मग या केसला नवा ट्विस्ट मिळतो का हे सारं पाहण्यासारखं असेल. या साऱ्याच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी नक्की पोहोचवू. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, तुमच्या भावना इथे खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.